हो, सकाळी सकाळी काय म्हणतात? उठा जागे व्हारे आता, उठा जागे व्हारे आता, जागे
व्हारे आता, जागे व्हारे आता.
स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा, हा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा.
भावे चरणी ठेवा माथा, भावे चरणी ठेवा माथा,
भावे चरणी ठेवा माथा, ठेवा माथा.
भावे चरणी चुकवा व्यथा जन्माच्या,
चुकवाया जन्माच्या,
चुकवा
व्यथा जन्माच्या,
चुकवा
जन्माच्या.
झाला पुत्र जना, झाला पुत्र जना, झाला पुत्र जना, धन
झाला पुत्र जना,
धन झाला पुत्र जना, धन
झाला पुत्र जना,
हो, उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या. काय म्हणतात महाराज? उठा जागे व्हारे आता. आता म्हणजे केव्हा? प्रभात सकाळ झाल्यानंतर. आता तरी जागे व्हारे. आणि ज्याच्या जीवनामध्ये सकाळच झाली नाही तो कधी जागा होऊ शकत नाही. लक्षात. अनेक लोक आहेत दुपारी अकरा बारा वाजेपर्यंत झोपतात, त्यांच्या जीवनाला सकाळचं दर्शन होतं का? कितीतरी आज जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोक ज्यांना सकाळचं दर्शनच नाही, सकाळच माहित नाही कशी होते. विठ्ठला विठ्ठला हा विठ्ठला. हो, उठायचं करायचं काय? स्मरण करा पंढरीनाथा. उठ.